कलेची देवता श्री गणरायाचे आज श्री गणेश चतुर्थीच्या शुभमुहूर्तावर घरोघरी आगमन झाले आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया या जयघोषात, ढोल ताशांच्या गजरात आणि गुलालाच्या उधळणीने शहरातील वातावरण आनंदमय झाले आहे. घरोघरी बाप्पाचे स्वागत जल्लोषात आणि उत्साहात करण्यात आले आहे. गणेश चतुर्थीच्या पूर्वसंध्येला शहरातील बाजारपेठा गणेश मूर्ती आणि पूजेच्या साहित्यांसाठी गर्दीने फुलल्या होत्या. आज गणेश चतुर्थीच्या दिवशी दिवसभर बाजारात खरेदीचा उत्साह दिसून आला. लहान मोठ्या मंडळांनी गणपती बाप्पा मोरयाच्या गजरात आपल्या लाडक्या बाप्पाची मूर्ती घरी आणली, तर घरोघरी गणेशाची प्रतिष्ठापना झाली, ज्यामुळे पुढील 11 दिवस शहरात गणेशोत्सवाचा उत्साह ओसंडून वाहणार आहे. एक दिवस आधीच घराघरात आपल्या लाडक्या बाप्पाला विराजमान करण्यासाठी भक्तांची लगबग दिसून येत होती. घरोघरी गणरायाचं वाजत गाजत आगमन झालं. गणरायाची विधिवत प्रतिष्ठापना करण्यात आली. सार्वजनिक मंडळांपासून घराघरात आकर्षक देखाव्यात आणि मखरात गणराज विराजमान झाले असून 10 दिवसांच्या या उत्साह पर्वाला आजपासून सुरुवात झाली आहे. गणपती बाप्पांच्या आगमनाने अकोला शहरात उत्सवाचे रंग भरले आहे आणि भक्तगणांनी आनंदाच्या आणि भक्तीच्या वातावरणात बाप्पाचे स्वागत केले आहे.